Vikhroli मध्ये शारीरिक शिक्षणाच्या शिक्षकानं विद्यार्थ्याचे केस कापल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अक्षय भाटकर आमचा प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. अक्षय, नेमका काय सगळा प्रकार आहे?
Vikhroli ला टागोरनगर परिसरामध्ये वायकुळे शाळा आहे आणि वायकुळे शाळेमध्ये हा सगळा प्रकार घडलाय. जे कोणी जो हा शिक्षक आपण बोलतोय तो पीटीचा शिक्षक आहे, शारीरिक शिक्षणाचा शिक्षक आहे. त्याच्याबरोबर आणखीन दोघे जण होते, त्याच्यामध्ये एक डायरेक्टर देखील आहे या शाळेचा. अशा दोघा तिघांनी मिळून जवळजवळ 7 ते 8 विद्यार्थ्यांचे केस कापलेले आहेत आणि हे केस फक्त कापलेले नाही आहेत तर अतिशय वाईट पद्धतीने कापलेले आहेत. त्याच्यामध्ये हे केस कापत असताना त्या मुलांच्या डोक्याला देखील इजा झालेली आहे आणि त्याच्यामुळे जेव्हा पालकांनी हा सगळा प्रकार बघितला त्यावेळी त्यांनी आता Vikhroli पोलीस स्टेशनमध्ये याची कंप्लेंट दाखल केली आहे, FIR दाखल केलेला आहे. पोलीस या संबंधी आता जे तिघ जण ज्या तिघांनी असं हे अमानुष कृत्य केलंय त्यांना आता पकडण्याचा प्रयत्न सध्या पोलिसांचा सुरू आहे. पण फक्त ज्या लांबीचे केस असायला हवे त्या लांबीचे केस नसल्यामुळे, त्यापेक्षा जास्त लांबीचे केस असल्यामुळे हा सगळा प्रकार जो घडलेला आहे तो अतिशय घृणास्पद आहे आणि या लोकांना, या तिघांना देखील, त्या तिघांवर देखील चांगल्यातली चांगली कारवाई व्हावी असं आता पालकांचं मत आहे. दीपक,
अक्षय, शाळा प्रशासनानं याची काही दखल घेतली आहे का?
शाळा प्रशासनाचे जे मेन डायरेक्टर आहेत या शाळेचे, या शिक्षण संस्थेचे, त्यांनी असं सांगितलंय की हा जो संपूर्ण प्रकार घडलाय तो त्यांच्या शाळेमध्ये घडला हे त्यांनी मान्य केलंय, पण इतक्या वाईट प्रकारे एखादा प्रकार घडेल असं त्यांना अपेक्षा नव्हती असं देखील त्यांनी सांगितलंय. त्या सगळ्या प्रकरणाची शाळा स्तरावर देखील ते चौकशी करणार असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
आणि आता त्यामुळे पुढची कारवाई नेमकी काय होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अक्षय, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.